अहिल्यानगरच्या कर्जत येथे काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या नगराध्यक्ष उषा राऊत यांच्यावर त्यांच्याच पक्षातील नगरसेवकांनी अविश्वासाचा ठराव दाखल केला होता त्यानंतर कर्जतसह राज्यात नवा राजकीय स्फोट पाहायला मिळाला त्यानंतर राजकीय आरोप प्रत्यारोपणानंतर अविश्वास ठरावाच्या दिवशीच उषा राऊत यांनी वैयक्तिक कारणास्तव पदाचा राजीनामा दिला त्यांच्या रिक्त झालेल्या जागेवर रोहिणी सचिन घुले यांची बिनविरोध नगराध्यक्षा म्हणून निवड झाली तर उपनगराध्यक्ष म्हणून संतोष मित्रे यांची निवड झाली या दोघांनी सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्या उपस्थितीत संत गोदड महाराज मंदिरामध्ये आरती करून आपला पदाचा पदभार स्वीकारला यावेळी सभापती शिंदेच्या उपस्थितीत भव्य मिरवणूक काढण्यात आली पदभार स्वीकारल्यानंतर सभापती शिंदे यांनी पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देत अभिनंदन केले कर्जत नगर पंचायत मध्ये आज नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्षांनी आज उपनगराध्यक्षाची निवड झाली दोघांनी माझ्या उपस्थितीमध्ये चार्ज घेतलेला आहे दोघही आपल्या पदावरती विराजमान झालेले आहेत कर्जत नगर पंचायतच्या निवडणुकीमध्ये निवडणूक लागल्यापासूनच कर्जत नगर पंचायत चर्चेत होती परंतु जेव्हा निवडणूक लागली तेव्हापासून ही निवडणूक चर्चेत होती विधानसभेची निवडणूक पार पडल्याच्या नंतर निश्चितच गावातल्या समस्या नागरिकांच्या समस्या आणि एकूणच नगरसेवकामध्ये असलेला असमन्वय आणि नेतृत्व याच्यामध्ये ताळमेळ घालण्यात आणि नगरसेवकांना एकत्रित ठेवण्यामध्ये सबसे लाभी ठरलं आणि नगरसेवकांनी होते आणि म्हणून तेरा नगरसेवक मोठ्या मताधिक्याने लोकशाहीमध्ये तीन चतुर्थांश बहुमत असताना देखील अविश्वासाची तरतूद नव्हती आणि म्हणून राज्य सरकारच्या माध्यमातून लोकशाहीमध्ये तीन चतुर्थांश बहुमत असताना देखील अविश्वास आणता येत नाही ही बाब निदर्शनास आणून दिल्याच्या नंतर राज्याच्या मंत्रिमंडळाने मान्य मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वामध्ये अध्यादेश जारी केला आणि त्या अन्वे अविश्वास दाखल झाला अनेक वेळा कोर्टामध्ये दे चॅलेंज देण्याचा प्रयत्न केला परंतु चार वेळेस हायकोर्टाने मान्य हायकोर्टाने फेटाळून उल लावलं आणि आज शेवटी मागच्या अठ्ठावीस बावीस तारखेला नगराध्यक्षाची निवडणूक झाली आज उपनगराध्यक्ष सप्पा मेहत्रे यांची निवड झाली नगराध्यक्ष रोहिताई सचिन गुले यांची निवड झाली आणि एकदाच हे परिवर्तन झालेलं आहे मला असं वाटत की दुसऱ्यावरती आरोप प्रत्यारोप करत असताना आपण स्वतः याच चिंतन केलं पाहिजे निवडणुकीच्या अगोदर अनेक लोक सोडून गेले निवडणूक झाल्यानंतर अनेक लोक सोडून चाललेत आणि म्हणून कर्जत आणि कर्जतच्या उपनगरामधील जनतेच्या मनामध्ये काय आहे मला विधानसभेला जवळपास दीड हजाराचं मताधिके या सतरा मध्ये मिळालं आणि म्हणून निश्चितच मी या जनतेला उत्तरदायी आहे आणि मग या नगरसेवकांनी जी भूमिका घेतली त्या भूमिकेचं समर्थन करत राज्य मंत्रिमंडळाच्या माध्यमातून अध्यादेश काढून दोन्ही नगराध्यक्ष आणि नगरसेवकांची आज निवड झालेली आहे अजूनही ते त्याच पक्षात आहेत प्रतीक्षा आहे की आता माझ्या समूहेत माझ्या उपस्थितीत त्यांनी पदाचा पदभार घेतलेला आहे निश्चितच आता कर्जत नगरपंचायतला गेल्या तीन वर्षामध्ये नागरिकांना जो त्रास झालाय तो त्रास दूर करून एक चांगल्या गतीनं या शहराचा विकास थांबलेला विकास पुन्हा सुरू करण्याची भूमिका पार पडणार आहे कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन एसी कूलर्स फ्रीज आणि बरेच काही तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी शाखा सावेडी नवी पेठ आणि मार्केट यार्ड